तुम्हाला असं वाटतं की तुमच्या 7 पिढ्यांमध्ये कोणी एवढं मोठं नाव कमवलं नसेल तेवढं तुम्हाला कमवायचं आहे, एवढी संपत्ती कोणी कमवली नसेल तेवढी तुम्हाला कमवायची आहे. इच्छा खूप आहे, कसं करणार माहिती नाही, पण इच्छा खूप आहे. तर त्यासाठी एक मॅजिकल ग्रह आहे चंद्र, जो तुम्हाला खूप मदत करू शकतो. थोडी अस्थिरता देतो, पण अनकम्फर्टेबल झाल्याशिवाय यश कधी मिळतं तेव्हा. त्यामुळे चंद्र जो पाण्याला रिप्रेझेंट करतो, पाणी जे शरीरातलं 70% म्हटलं जातं, त्यामुळे तुमच्या सबकॉन्शियस माइंडची जी पॉवर आहे, चंद्राची पॉवर, त्याचा वापर करा. मनाने एकदम खंबीर बना, ठरवा की तुम्हाला हे मिळवायचंच आहे आणि ते मिळणारच आहे. एक विजन कार्ड बनवा, त्याच्यामध्ये तुम्हाला काय मिळवायचं ते लिहा आणि ते रोज वाचत जा, किमान 10 वेळा तरी. रोज सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये 1 चमचा दूध टाका, त्या पाण्याने आंघोळ करा. दर सोमवारी 2 मूठ तांदूळ दान करायला सुरुवात करा कुठल्या तरी गरजवंताला, जेणेकरून तुमची प्रगती मनासारखी होईल, तुमच्या मनातली इच्छा पूर्ण व्हायला मदत होईल. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.